राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज डायरेक्ट स्टोरीला जाऊ, कारण गेल्या आठवड्यातली घटना आहे आणि घटना थोडी भीषण आहे आणि त्याच्यात तुम्ही दोन गोष्टी जाणून घ्यायच्या, काय केल्यावर काय होतं आणि काय करायला पाहिजे होतं मग हे झालं नसतं. एवढं डोक्यात आलं ना विषय संपला. समाजाला अजून ह्या गोष्टीची माहितीच नाही, ती माहिती करून देण्याचा प्रयत्न या स्टोरीच्या माध्यमातून, सत्यकथेच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. थंबनेलमध्ये फोटो ओरिजिनल, नावं ओरिजिनल, पत्ता ओरिजिनल, सगळं ओरिजिनल, म्हणजे काय असेल ते खऱ्यानेच बुवा. आता आज हा असा विषय. धाराशिव आपला जिल्हा आहे, तालुका लोहारा आणि वडगाववाडी नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी आता तो भाग कसा आहे, थोडा दुष्काळग्रस्त आहे तुम्हाला सांगतो. तरी एक ड्रायव्हर होता, स्कूलला मुलं नेणं आणणं, तसा ड्रायव्हर तो ट्रकचा, नाव आहे सिद्धेश्वर बाळू भिसे. मूर्ती थोडी लहान पण गडी टॅलेंटेड. हां, लहान म्हणजे तुझी हाईट थोडी कमी होती आणि थोडा किरकोळ म्हणजे शरीर यष्टीचा माणूस. हां, किरकोळमध्ये थोडासा पण चपाळ. आणि ह्याचा एक गुण लय चांगला होता ह्या सिद्धेश्वरचा, निर्व्यसनी माणूस होता. सगळ्यात महत्त्वाचा ड्रायव्हर असून निर्व्यसनी होता. सोन्यासारखी दोन पोरं आणि त्याच्या बायकोचं नाव आहे योगिता बंडू, सॉरी योगिता सिद्धेश्वर भिसे. आता ही जी योगिताबाई आहे हिचा थोडा प्रॉब्लेम होता, थोडा नाही तसा बराच होता तुम्हाला सांगतो. नवरा भेटला प्रपंचवाईक आणि बायको भेटली आता काय सांगावं आता, हाय ती बरं आहे, पण त्या बायकोला तशी बरीच होती पण थोडी उडत्या चालीची होती, लक्षात घ्या. ती नजर बिरबिरायची जरा, मग बिरबिरून द्या. यांनी आपला साधा मोबाईल होता, नंतर अँड्रॉइड घेतला, म्हणली मला बी अँड्रॉइड पाहिजे, दिला अँड्रॉइड घेऊन. घरी बसली की घरी बसल्या बसल्या तिला ते उद्योग सुचायला लागला. काय होतं, बाकीच्या चार बाया असतात, इकडचं तिकडचं हे ते, ह्या बाईचं त्या बाईचं, कोणाचं लफडं कोणाचं काय, अशा चर्चा चालतात बायांच्या, चालून दे बा. अँड्रॉइड मोबाईल दिल्यावर व्हॉट्सअप आलं, त्याच्यामध्ये फेसबुक आलं, त्यात फ्रेंड रिक्वेस्ट आल्या. मग अशी चेक करता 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 गापकून एक चेहरा त्याला ओळखीचा दिसला बा. त्याचं नाव होतं शिवाजी सुतार. तो माणूस अंदूरचा होता, तिथून एक अर्ध्या तासाच्या रस्त्यावर 15-20 किलोमीटर अंदूर गाव, पण तालुका येतोय तुळजापूर. आयला शिवाजीमध्ये ओळखी, तिने लगेच ओळखलं हा आपला आपल्या कॉलेजचा मित्र आहे किंवा कॉलेजचा क्लासमेट आहे, अमकं आहे तमकं आहे. घरी दाढी बिडी राखलेली, चांगला मजबूत शरीर यष्टीनी उंच. आणि ह्या योगिताचं कसं होतं, नवऱ्यापेक्षा हिची उंची थोडी एक इथभर जास्त होती, म्हणजे बाई दिफाड बाई रपाट्या. आणि आता हे कसं झालं, नवऱ्याच्या झाल्या काड्या आणि ते ते पुढचं नको, ते लय अवघड होतंय. मग आता हे विषय असा आहे की ती बाईला ते गडी आवडला, हिने फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली, हाय हॅलो झालं, ओळख झाली, पाळख झाली. हिने लगेच फोटो काढला स्वतःचा लाईव्हमध्ये एक की त्याला पाठवला. शिव अतिशय शहाणपणा लय लोक अंगलट येतो बरं का, लोकांना कळत नाही.
ती काढला फोटो, ओळखला रे कोण, ओळखलंस का रे कोण आहे? आता तिथं एवढी बाई एवढी, आता ती थंबनेलमध्ये तीच आहे बघा. तिथं कशी आता लांडी बुंडी दिसती कशी, कोण आहे कपाळाला, गळ्यात काय नाही, कानात काय नाही, अख्खा मोकळा डाकळा कार्यक्रम, दागिना नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचा जो दागिना आहे ना, तिच्या कपाळावरचं कुंकू हे त्या बाईन स्वतः पुसलं म्हणून दागिना नाही. हा, मग बाकी तुम्ही 52 तोळा घाला त्याला किंमत नाही. नवरा आहे तर सगळे जोडी बी गेली. त्या बाईचा फोटो येतो, तिने पाठवला फोटो, तेव्हा सगळं होतं. मग अरे योग्य तू आयला लहानपणी जेवढी दिसायची त्याच्यापेक्षा लय फर्स्ट क्लास दिसती बा. आता हा जो शिवाजी सुतारे हा काय करतोय माहिती आहे का, हा चायनीज चालवतो. दिवसभर काही गिराईक नसतं, पण संध्याकाळी 4-5 वाजता सगळी तयारी केली, अंधार पडून रातच्या 11पर्यंत गिराईक अंधाराचं. आणि ती शेवाया कशाच्या असतात, त्याला म्हणतात नूडल्स, तयार मिळतात मैद्याचं, संपूर्ण त्यात जीवनसत्व काहीच नाही. कांदा अमकं तमकं बरं त्यात टाकायचं, टेस्टिंग पावडर वगैरे. कलर तर असा टाकतात ISI mark आहे का बघून घ्या. त्या कलरमुळं आतड्याच्या कॅन्सर झाल्यात. मी पाठीमागच्या आठवड्यात म्हणजे काय काय गुप्तदानासाठी गेलतो, कॅन्सर हॉस्पिटलला जात असतो वरच्यावर. आपण काय तुम्हाला अजून मी काय हीच माझं काहीच नाही दाखवलं, जाऊन द्या मरू द्या. त्या टेस्टिंग पावडर तर तो सॉरी तो कलर जो लाल आहे त्याच्यामुळे आतड्याचा कॅन्सर होतो. लय भाऊ तुम्ही मरणारच नाही खाल्लं चायनीज तर खाऊच नका, पण जर खायचीच पाहिजे ना तर त्याला सांगा ए ती बिगर कलरचं कर भाऊ. आपल्या हात जोडून विनंती तुम्हाला. काय होतं करता माणूस गेल्यावर लय लय हाल होत्यात तो पाठीमागं अख्ख्या कुटुंबात, आपल्या डोळ्यांनी बघितलेलं लय हाल होत्यात. ती तसले चायनीज लोकांना विकायचं. हां, आता आमच्या तालुक्यात म्हणजे काय काय लोक अक्षरशः मरण विकतात, हे पण खरं आहे. आमच्या तालुक्यात इतका मोठा माणूस आहे रसिक शेठ दारीवाल, त्याची काय ते बनवतो त्याच्या माणिच्यांच्या कंपन्या, किती लोक कॅन्सर मिले असतात ना. हा, मग असंही माणूस अरबपती, सगळे पार राजकारणी जे सगळ्यांच्या ओळखी अमकं तमकं, पण ते धंदाच ते. आणि नटबिट आहेत ना ती बघा त्याचा प्रचार करतात, हाय ती बरं आहे. जाऊन दे आता काय आहे, ह्याच्या मागं पैसा लपलेला असतो. आताची तरुण पिढीसुद्धा बरबाद होती गेम खेळून, वाटोळं झालं पोरांचं. सरकार मान्यता आहे त्याला का, लिगली टॅक्स बिक्स सगळं जातोय, सगळं जातोय. दुनिया इतकी खराब आहे की आपण स्वतःच सुधारला ना तर तरच सगळं होणार आहे. तुम्ही आता मेन मुद्द्यावर परत येतो. हा जो सिद्धेश्वर बिसे ह्याने त्या बायकोला मोबाईल दिला, त्याची ओळख झाली, कुठं दिली, कुठं राहते काय. अरे मग म्हणली इथं लोहार येते वडगावला. वडगावला आहे का तू? अरे माझ्यापासून तर अर्ध्याच किलो आपलं अर्ध्या तासाच्या रनिंग आहे मला मोटरसायकलवर. अरे तुला हे प्रत्यक्षात बघायची लय हे झाले ती झाले, हे लय अवघड आहे तुम्हाला. ह्यांच्यात ओळख झाली, म्हणला पार्सल घेऊन येऊ का? पार्सल म्हणजे ती चपटी नाही बरं का, ती चपटी ते पार्सल वेगळं, ती गाड्या गाड्यात असतं. हे पार्सल म्हणजे ती प्लॅस्टिकची हाडकं त्याच्यात ते मांस चिकटवलं जातं. आणि ती मला तर एक जणांनी अशी रिपोर्ट दिला की अंतुले आहेत ना, अंतुले म्हणजे बऱ्याच जणांना कळत नाही, गायांचं गोठं लय आमच्या भागात. इथलं जे आणतो 200 रुपयाला XYZ व्यक्ती, काही विशिष्ट व्यक्ती घेऊन जातात. ती असतं 30 किलोचं 40 किलोचं, ती कापून त्याचं मटण ते चायनीजवाल्यांना पार्सल होतं असा रिपोर्ट आहे. आणि काय होतं, हळद आणि तुमचं ते जिरेची पावडर आणि लवंग याची पावडर हे मिक्स केल्यावर कळतच नाही ते काय मटाने. लोक पेत्यात आणि कचून कशाचं कशाचं म्हणून आणतुलच आणि त्यात तुम्हाला सांगतो. आणि तीच लोक महाशिवरात्रीला त्यांना माहीतच नाही ही अशी दुनिया आहे. जाऊन द्या, ती तुम्हाला नंतर सांगन कसं कसं काय काय होतंय. घरी बायकोनी थापलेली भाकरी आणि नसून द्या काय रागाडलेल्या 4 मिरच्या, त्याच्यात अमृत आहे, त्याच्यात अमृत आहे, पण याच्यात बाहेर नाही. जाऊ द्या, मग तुम्हाला मेन मुद्द्यावर परत येतो. प्रियकर शिवाजी सुतार आणि ही योगिता यांचं पार्सल नाही, सगळंच पार्सल चालू झालं. हा, तो येताना घेऊन आला, हिनी चमचा त्याला भरला, त्यांनी चमचा त्याला भरावला आणि मग यांनी कपडे काढली, त्यांनी कपडे काढली, ती काही गरज पडत नाही. हा ज्या ह्याला म्हणतात ओरिजिनल अनैतिक संबंध. आता ह्याच्यात बाईची बी चूक आहे ना, गडी तर काही त्यांनी संबंध असो येऊन द्या बुवा, येते का कुठून तरी, पण ती बाईची चूक आहे. बाईनी काय केलं, पदर जो डोक्यावर नाही राहिला समजा, पण हे तर जागा पाहिजे. आणि सगळ्यात मध्ये 2 लेकरं आहेत, 9 वर्षाचा एक मुलगा आहे थोरला. त्या बाईने स्वतःला समर्पित केलं, पार म्हणजे आपल्या नवऱ्याच्या वजनापेक्षा एक 20 किलोनी जास्त असलेल्या माणसाकडून रगडू रगडू घेतलं स्वतःला. सुखी झाली, खुश झाली, तृप्त झाली, डिस्चार्ज झाली. इंग्रजी बी बोलतो मी कधी कधी. इथपर्यंत विषय थांबला नाही. आता हिथं प्रश्न असा आहे की चटक हा जो शिवाजी सुतार आहे हा सुद्धा काय रांडका नव्हता किंवा मोकळा नव्हता. याला बायको, याला एक मुलगी आहे, त्याचा बी विचार करत नाही. ही लफड्यावली अशीच असतात तुम्हाला सांगतो. काय होईन ती जाईन म्हणला, झटात गेली आगनगाडी तिच्या आईला, एवढं मोठं गुबगुबीत सशावानी सामान मिळालं ना, असं सोडायचं काय? आपण मला मर्द आहे, मर्द येतो तुझ्या बँकेच्या अकाउंटला आकड्यात दाखव ना मर्द, इकडं कुठं मर्द? घरची लक्ष्मीची विश्वासघात, कोणाला रोग राई काय लाख लपडी, ही काय तुलाच मी गावली एकट्याला, थोडे अजून 10 जण असतात, तुला काय माहिती? लई लोकांची चित्र आहे. आता ही एखादी गुन्हा कसा मोठा घडलेला असतो हे बघू आपण. झालं चालू, कळलं याला ड्रायव्हरला, तो शांत आणि हुशार माणूस होता. प्रत्येक माणूस तो थंड डोक्याचा ड्रायव्हर असला ना तर त्याला परफेक्ट कळत होतं की चढला का की गिअर कमी करायचे आणि डाळायला लागलं की न्यूटन करायची. ड्रायव्हर आहे तो, लय हुशार तो ड्रायव्हर, पण त्याचं अतिशय जीव होता 2 लेकरावर. आईला म्हणला बाई तर फाकाळली बरं का, पण 2 लेकराकडे बघून आता हिला आहे ना एका झटक्यात मोकळी करे मला हाकून देईन म्हणला, जाऊन दे माती तिकडं. पण त्यांनी विचार केला की बाबा लेकरांना आई नाही, हा जाऊन त्या होईन लागून ती सांगा सुरुवात केली, सोडून देणार असं करू नको असं म्हणलं की ती त्यालाच ना शिवाय द्यायची माघारी. हे आईला मला अवघड आहे बा, काय करावं आता. त्यावेळेस त्यांनी डोकं लावायला पाहिजे होतं. ही एक केस ते एक तर निम्फोमिनाची, पण निम्फोमिनाची केस आहे ना ही अनेकांची शारीरिक संबंध ठेवते.
तिथं एवढा बोबाटा झाला गावात ते की सगळ्या म्हणजे काही घटना का नाही का, काही जणांना कोण तोंडा बोलत नाही पण अख्ख्या गावाला माहीत असतं. तशा प्रकारे यांचं लफडं सगळ्या गावाला कळलं. त्याला 4-2 लोक म्हणल्या, त्यांनी विचार केला, तो ड्रायव्हर आहे शेवट, तो जो 10 टनाची MT त्याच्यात लोड टाकून 20 टन चालवतो, म्हणजे 30 टन चालवतो ना, वाकडी तिकडी बिंगावतो. हा ईदभर अंतर असून इकडून तिकडून, पण त्याने रिवर्स टाकला नुसतं एवढीशी आरशात बघून गाडी मागं दाबणार तो, त्याला म्हणतात ड्रायव्हर. करेक्टच एकदम. तर तो म्हणला इथं लय आबरू गेली, बाईने गालावली, आपण काय करू, स्थान बदलू. तिथून निघाला ससाने नगर हडपसर पुणे येथे आला. ड्रायव्हरला हातामध्ये ज्याच्या लायसन्स खिशात आहे ना, कुठे बी नोकऱ्या ड्रायव्हर मिळत नाहीत उलटे. ट्रक लाईन नको मानला, 8-8 दिवस घरी म्हणल्यावर बाया एखाद्या वेळेस तिथून उठून बी बुधवारपेठे जायला बसली, संध्याकाळी माघारी यायला बसली. आपलं मला जवळच काम शोधू, जवळपासच्या ओळखी काही नगरसेवक तिथली. आता लोक पुण्यातली लोक म्हणजे चांगलीच आहेत. त्यांनी सांगितलं की बा ड्रायव्हरला टँकरवर काम लागलं, पाण्यास टँकर स्टोअर करतात फ्लॅटमध्ये रिझर्व, आता उन्हाळा चालू आहे, ठेवला टँकरच्या गाडीवर. आता ट्रक 10 टनाची, पाण्याचा टँकर बिंकर 15-20 टन बिंकवायचा बांगा मागा ट्रॅफिकमधून, त्याला काय तो ड्रायव्हरच तो. ह्या घटनेमध्ये ते चालू केला, मिळणार किती 500, कधी जांगा दोन का 100-200 का, त्याला काय बाखेरचा नाद नव्हता. संध्याकाळी ती 200ची क्वार्टर पिऊस तर तो ना कवा एखादा सफरचंदच घेईन, अर्धा किलो 1 किलो काही फळं रस्त्याकडला तिथलचं घेईन, तिथं असतात गोळीबार मारताना इकडे तिकडे फळं असतात विकायला. द्राक्षा सीजन आहे बा, किलोभर द्राक्षच लेकराला नेईन, याला म्हणायचं माणूस. पण बाई फाकाळली होती पार. बाई फोनवर तिकडं त्या शिवाजी संग, शिवाजी सुतार किसिंग फोनवर फोनवर नुसत्या बायाला बाहेर लपडातल्या, फक्त बोलत नाही बरं का, हां तुम्हाला माहीत नाही आतलं, ती पार असं मुकंसुद्धा घेतात. ऐका, हे मुकंसुद्धा घेतात आणि ती अशा असं केल्यामुळं ती गडी तिकडं लय चकाळतो, त्याला असं वाटतं अरे कवा एकदा बिडतोय शरीराला शरीर, हा अंगाला बिडू दे अंग, पण त्यांना माहिती नाही. वरून नीती सगळं बघत येऊ, कुणाचा काटा ही नीती कसा काढीन कधी काढीन तो मला कळणार नाही आणि तिला बी कळणार नाही. हा ही ध्यानात ठेवा, एवढं सोपं नाही. एकमेकाची कपडे काढणं सोपं आहे, पण जी गेली ती इज्जत मिळवणं आणि ते पाप काढणं अवघड आहे, पाप जात नसतास. हा आता ह्या घटनेमध्ये इथं सारखा फोन चालू. 9 मार्च 2025 रविवार, सॉरी 1 मार्च फोन केला आणि त्याला सांगितलं तू मला पाहिजे असे का, माझं आयुष्य तुझ्याशिवाय राहू शकत नाही. जरा वेगळ्या प्रकारे रगडीत असेल तो किंवा काय त्याला फोरप्ले येत असते आणि किंवा काय लखलफडी, कुणाच्या आतलं कधी बाहेर निघत नाही, पण शक्यता आपण बघू शकतो. निम्फोमिया वेगळं, निम्फोमेनिया वेगळं. निम्फोमिया हा योनीचा कॅन्सर आहे, जास्त घर्षणामुळे. ती देवाला काळजी बरं का, लय प्रकारचं कॅन्सर आहे, तुम्ही डॉक्टरला चौकशी करा एखाद्या. निम्फोमिया हा योनीचा कॅन्सर, निम्फोमेनिया तो जो आजार आहे की स्त्रवल्यामुळं जास्त वासना त्या स्त्रीमध्ये उत्पन्न होते. अजिबात म्हणजे 4 येऊन द्या 5 येऊन द्या येऊन द्या गाडी म्हणतात ते तसलं असतं, त्याला निम्फोमेनिया. लक्षात आलं का?
तुला जर मी पाहिजे असन, तो योगिताने फोन केला तर मला याचा काटा काढ. हा, ही आहेच किती 30-35-40 किलोचं म्हणली असं. आता याला अक्कल पाहिजे ना, बाई काही म्हणेन उडू उडू टाक म्हणे, टाकायचे का मला सांगा? याला काटा काढ. बरं, स्वतःचा मुलगा, स्वतःची बायको, म्हणजे लग्नाची लक्ष्मी, याच्यापेक्षा ही बाई महत्त्वाची आहे का? अक्कल, कारण ते विकतायचे आणि त्याला काय जे अक्कल. ती तिथून निघालं, येतो म्हणला मी. ती ॲक्टिवा होती. 1 मार्चला तो आला. 2 मार्चला तो पुण्यातल्या एका लॉजवर तिला बोलवून घेतलं. 3-3.5 तास तिने रगडून घेतलं. हा, मग चलून द्या आता, आपलं काय त्यांचा गॅप पडला होता 2-3 महिन्याचा, त्याबद्दल बी आपलं काय वाद नाही. मारता कोणी कशाला तुम्ही कुणाला? हा, त्या बाईने घटस्फोट द्यायचा, त्यांनी लग्न करता त्यांनी त्याचा प्रपंच सोडून द्यायचा, काय करायचं? पण जीव काय घेता तुम्ही कोणा? ही फेडावं लागणार तुम्हाला सांगतो. हा, ही ह्या घटनेमध्ये 2 मार्चला ही केल्या, तारीख उजाडली 3 मार्च. 3 मार्चला एकमेकावर तुटून पडलेत ते आणि रात्री गाढ झोपेत, बरोबर 3 मार्चच्या रात्री त्याला बाहेर ठेवला. फोनवर सगळं जमतं, आता काय नाही, मी दार उघडते तू आत ये. ते बाहेर इकडे आणि पुन्हा कसं रातभर चालू असतं. ती 1 आणि 2 वाजता कधी कधी ऑर्डर मागतात चिकनच्या, कोण माहिती आहे का, ती ITवाली 2 वाजता रातच्या. संध्याकाळी 7 नंतर खाल्लेलं पचत नाही, त्याचं विष तयार होतं संध्याकाळी 7 नंतर. शेतकऱ्याचं अवघड आहे, शेतकऱ्याला कसं आहे, दारा आणि लय लाख लपडी असतात. पण ज्याला खरं आरोग्य, तुम्ही दवाखाना हॉस्पिटलमध्ये जा, आता गुजराती मारवाडी संध्याकाळी 7च्या जेवण ते पेशंट कमी दिसणार तुम्हाला तिथं, ते असे सेफमध्ये राहतात बऱ्याच अंशी, त्याला ते कारण आहे. तो वेगळा मुद्दा आहे, आपण ते बोलूच कावा तरी. ही ह्या घटनेमध्ये त्याला गाढ झोप लागली. गाढ झोप लागल्यानंतर त्या सिद्धेश्वरला रात्री 12:45च्या आसपास हिने दरवाजा उघडला. घरी काय दुसरं कोण, तो मुलगीच होती फक्त, ती झोपलेली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलगा आईकडं होता, म्हणजे गावालाच होता, लोहाऱ्याला. त्या जो रमसोळ्या गडी जरा दष्टपुष्ट हा जो प्रियकर आहे शिवाजी सुतार, यांनी इतकं भयंकर पद्धतीने नरडं दाबलं तुम्हाला सांगतो. आणि खाली पाय दाबायला आवाज देऊन नाही दडा दडा म्हणून ही बायको, लग्नाची बायको पायावर बसली, ठोक्या दाबतोय नरडं, याला म्हणतात कलियुग. हा, काय लागतंय जीवाला, जीव जायला काय लागतंय हो? हात पाय खुडून तो जीव खलास झाला. हा, त्याच्या आईने त्याला पोटात वाढवला होता, बापाने लहानाचा मोठा केलता आणि या भिकारचोट बाईच्या गळ्यात बांधला होता. बाई बी त्याला वासना कंट्रोल नाही झाली, वाटलं केलं सोन्यासारख्या ड्रायव्हरचं, तिने बिगर पेणार ड्रायव्हरचं. हां, काय चुकलं त्याचं? रात्रंदिवस हाकलं सण ब्रेकन दाबून लेकरांना जपीत होता म्हणून, हां, हिला कामाला नाही पाठवलं म्हणून हे चुकलं का त्याचं? ही अवस्था या कलियुगात पुरुष जातीची सुद्धा, हे महत्त्वाचं घेतलं पाहिजे लक्षात.
आता इथं त्याला मारलं यांनी, तपली जुनी साडी फाडली, त्याच्यात चिंध्या काढल्या, त्याच्यात त्याचं हातपाय बांधलं, पोत्यात भरलं ती काळ्या कलरच्या बॅगीत. ती फ्रीजची का कशाची होती पण काळी होती. बिअरला जे काळं कृत्य आहे ना, हे काळ्या रंगात जास्त केलं जातं बरं का. बिअरला पिशवी दारू पण बघा काळ्याच, चिकनला पिशवी नॉनव्हेज काळ्याच, अंडी घ्यायची काळ्याच, मासं घ्यायचं काळ्याच, कृत्यच काळी. जाऊन द्या मरू द्या. घेतली बा तिथून, ती टाकलं मधी. ते तिथून जे निघाला तो कात्रज घाट, नीरा नदी पूल, सारोळा. हा सारोळा आणि नीरा नदी तिथं आडवी, त्या सारोळ्याच्या पुलापाशी आला आणि त्या नदीत ते पोतं टाकून दिलं. 9 मार्च 2025 रविवारचा दिवस होता. आणि रविवारच्या दिवशी शिरवळचा जो सारोळ्याचा पूल आहे, शिरवळ पलीकडे शिरवळ, इकडे सारोळा, त्या पुलावरती पोतं आलं वर बाहेर. पाप दडत नाही, ते वर आलं. आता नियती आहे का नाही तुम्ही सांगा. मी वारंवार सांगतो की काहीतरी अशी चीज आहे की सापडून देते बुवा, देतीच. यांचं काय झालं का मॅटरमध्ये, पूल आलं की लगेच तिथे एक हॉटेल आहे, त्या हॉटेल मालकांनी पोलिसांना फोन केला. राजगड पोलीस स्टेशनचं पथक तिथं हजर झालं. बॉडी बघितली बाहेर उलगाडून, म्हणले पूर्व जातीचा आहे, उजव्या हातावर ओमलेलं असं द्या. पोलिसांनी शर्ट काढला, बॉडी तंट फुगली होती 5-6 दिवसात अगदी, आणि शरीराला सूज आली हे गेला की माणूस ओळखू येत नाही. ती किरकोळ गडी होता पण सूज, पण हाईट बीट कळती. ती शर्ट काढला, त्या शर्टावर पाठीमागं कृष्णा टेलर्स लोहारा असं लिहिलेलं होतं. कृष्णा टेलर लोहारा त्यांनी शिवलेले शर्ट. तो पथक डायरेक्ट तिथं लोहाऱ्याला कृष्णा टेलर शोधला. ते म्हणला की कोणाचं शर्ट आहे? आणि मग माझंच मीच शिवलेलं आहे, आठवत नाही. वही काढली, जुनी असती. बऱ्याच लोकांच्या आता कसं आहे उधाऱ्यासाठी लिहावं लागते. त्या टेलर लोकांचा सुद्धा लोक पैसे देत नाहीत. टेलरचा व्यवसाय इतका सोपा नाही. टेलरला तो वासानी आणि नजर कमजोर होती बघून बघून खाली, आणि वासानी TB सारखे आजारसुद्धा होत्यात. आणि टेलरचा पैसे कधी ठेवू नका, लय काटाचे पैसे कंबार जाते हो त्यांची फार. झालं, त्यांनी काढला पत्ता, म्हणलं हा पत्ता सिद्धेश्वर बाळू भिसे. कुठले? म्हणले लोहारा वडगाववाडी. आले वडगाववाडीत, म्हणले तुमचा हे माणूस कुठे आहे? त्याच्या अंगा ओम आहे. आई वडील सगळ्यांनी ओळखलं, म्हणले आमच्याच मुला शर्ट आहे हा. आणि तो कुठे आहे? तो तर ससानगरला आहे, हडपसरला. पाटकुनी तिथून त्या पोलिसांनी आता तिथं लगेच, कारण आरोपी पळून जाऊ शकतात लक्षात ठेवा, म्हणून त्यांनी इथल्या पोलीस स्टेशनची मदत घेतली आणि तिथं सांगितलं काळेपडळ पोलीस स्टेशन पुण्यातलं, तिथं ह्या योगितांनी मिसिंगची तक्रार दिली होती, पण बॉडी सापडू नाही किंवा सापडली ओळखू नाही म्हणून ओम आहे हे सांगितलंच नव्हतं. ती काय जिने जीव घेतला तिने लपवणारच. पोलिसांनी पटकून जाऊन तिला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं आणि मग तिला आरती सांगितली, तिची आरती केली थोडीशी. जय देव जय देव जय योगिताबाई, ठोक्याच्या नादानी कशी मारेले तू पती, हा ती लय अवघड आहे. ते आरती पोलिसांची आरती झाली की हिने पटकून कबूल झाली, म्हणली शिवाजी उचलावा, शिवाजी सुतार हा याच्यामध्ये, लगेच उचलला. त्याला काय लागतं उचलायला? दोघांच्या पण खुनाचा गुन्हा. आणि पोलिसांनी दोन्ही पोलीस स्टेशननी महाराष्ट्र पोलिसांनी इतके सुंदर काम केलं आहे, तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे पुरावे गोळा केल्या सगळे की इतकी पॅक मस्त केस बांधली, हे सुटू शकत नाहीत. आता 14 वर्ष सक्त मजुरीसुद्धा नाही, 20 वर्ष लागणार आहे. वाढवली मुदत 16, अमित शहाने वाढवली, बरं केलं तेवढं तरी, कमीत कमी काहीतरी चांगलं करतात म्हणायचं. 6 वर्ष वाढवली, 20 वर्ष. हां, आता काय होईन ती त्या मला नाही सांग, उद्याचं काय होईन त्याचं की कोर्टात केस टर्न झाली. आणि अशा प्रकारे एक चांगला, आणि कलियुगात बघा तुम्ही चांगल्याला त्रास लई. हां, तुम्ही तुमच्या बांधाला टिपर ईदभर लांब लावताय तरी ती शेजारी काय काय उभ्याने फेकलेली असतात ना, ती त्या बांधाच कोचणार आणि त्याला बांधाय तयार, परत शिव्या द्यायचे गाण. अशी लोकं अशी दुनिया आहे. त्याच्यामुळं अनैतिक संबंधापासून जेवढं तुम्ही लांब राहताल तेवढा जीव वाचण्याची शक्यता 100% जास्त आहे. हां, रामकृष्ण हरी माऊली.